हैदराबाद गॅझेटियर नेमकी काय आहे आणि ते कोर्टात टिकेल का? मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसले होते. त्यांच्यासोबत जवळपास 60,000 मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले होते. आंदोलकांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटलांनी अनेकदा हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केल्याचं दिसून येतं. मात्र मराठा आरक्षणाशी या हैदराबाद गॅझेटशी काय संबंध? हैदराबाद गॅझेटियरमध्ये नेमकं आहे काय? सातारा गॅझेटशी संबंधित मराठा आरक्षणाचा मुद्दा काय आहे? मराठा आणि कुणबी एकच असून सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावीत आणि ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे. यासाठी ते हैदराबाद गॅझेटचा दाखला देत आहेत. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी तात्काळ करण्याची तयारी दर्शवली आहे. याच मागणीसाठी हजारो समर्थक मुंबईत 29 ऑगस्टपासून आंदोलन करत होते. मराठा कुणबी एकच आहेत असं आंदोलकांचंही म्हणणं आहे. दुसरीकडे ओबीसी समाजातील संघटना आणि नेत्यांनी मात्र हा दावा फेटाळला असून ओबीसीतून आरक्षणाला तीव्र विरोध दर्शवला आहे. परंतु ज्या हैदराबाद गॅझेटचा वारंवार उल्लेख होताना दिसतोय ते गॅझेटियर नेमकं काय आहे? त्याबाबत अभ्यासक काय दावा करतात आणि राज्य सरकारची याबाबत काय भूमिका आहे? मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षांपासून मराठा आणि कुणबी एकच आहेत असा दावा करत सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या अशी आग्रही मागणी करत आहेत. गेल्या 2 वर्षांत यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली. आता त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. आझाद मैदानात सुरू केलेल्या आंदोलनावेळी त्यांनी हैदराबाद गॅझेट आणि सातारा संस्थान गॅझेट तत्काळ लागू करा अशी भूमिका घेतली. मराठा समाज कायद्यात बसतो, त्यात सरकारी दस्तऐवज आहे. हैदराबाद गॅझेट सातारा संस्थानच्या नोंदी आहेत. कुणबी आणि मराठा एक आहेत असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षणासाठी संदर्भ दिला जात असलेलं आणि त्यासाठी अभ्यासकांनी दिलेल्या या डॉक्युमेंटनुसार इम्पिरियल गॅझेटियर ऑफ इंडिया या नावाचं एक डॉक्युमेंट आहे. यावर प्रोव्हिन्शियल सिरीज हैदराबाद स्टेट 1901 असा उल्लेख आहे. हे एक ब्रिटिशकालीन डॉक्युमेंट असून यात त्यावेळच्या हैदराबाद स्टेटची जनगणना आहे, ज्यात त्यावेळेसची शहरे, गावे, गावातील लोकसंख्या, त्यांची जनगणना, शहरातील वैद्यकीय, शैक्षणिक परिस्थितीची आकडेवारी, शहरातील शेती, नद्या अशा सर्व बाबींची विभागवार माहिती नमूद असल्याचं दिसतं.
विविध जिल्ह्यांच्या डिव्हिजनची विभागावार माहिती आहे. यात औरंगाबाद डिस्ट्रिक्ट नावाचं पान आहे. या पानावर जिल्ह्याची माहिती, इतिहास आणि बरेच संदर्भ दिले गेलेत. याच पानावर शेवटच्या भागात 10 तालुक्यांचा उल्लेख आहे. पुढे याच पानावर म्हटल्यानुसार the agricultural castes include the Maratha Kunbis 2,57,000, also signs 50,900, Banjaras 8,900, Kolis 7,000, Marathas Olkar 5,800. तसेच पुढे इतरही काही जातींचा उल्लेख आणि त्यांची लोकसंख्या नमूद केली आहे. यातच पुढे औरंगाबाद डिव्हिजनमध्ये परभणी डिस्ट्रिक्ट अंतर्गत कास्ट आणि ऑक्युपेशन अंतर्गत the most numerous caste is that of the cultivating Kunbis who number 2,60,800 or more than 40% असा उल्लेख करण्यात आला आहे. या डॉक्युमेंटमध्ये हैदराबाद स्टेट अंतर्गत विविध जिल्ह्यांतील जात आणि त्यांची त्यावेळेस लोकसंख्या नमूद केली आहे आणि त्याचाच विचार, आधार किंवा संदर्भ घेतला जात असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यावेळी हैदराबाद स्टेट अंतर्गत मराठवाड्यातील 5 जिल्हे अंतर्भूत होते असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. याबाबत बोलताना मराठा आरक्षणासाठीचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी बोलताना सांगितलं, हैदराबाद गॅझेट म्हणजे 1901 मध्ये ब्रिटिशांनी केलेली जनगणना. त्यावेळी हैदराबाद स्टेट होतं. यात मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांचा समावेश होता. औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद हे जिल्हे होते. यांच्या जनगणनेत जातींची नावे आणि त्यांची लोकसंख्या नमूद केलेली आहे. यात मराठा कुणबी या जातींचा उल्लेख स्वतंत्र नसून एकत्रित केला गेला आहे. म्हणून हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आहोत. मराठा आरक्षणाच्या बाजूने लढणारे सर्वोच्च न्यायालयाचे वकील श्रीराम पिंगळे यांनी बोलताना सांगितलं, हैदराबाद गॅझेटियरमध्ये जिल्हानिहाय गॅझेटियर होते. यात कुणबी समाजाची जी लोकसंख्या आहे ती मराठा समाजाची लोकसंख्या आहे. मराठा लोकसंख्येचा उल्लेख कुणबी असा आहे. त्यानंतर जे गॅझेटियर बनले त्यातील लोकसंख्या ही मराठा म्हणून गणली गेलेली आहे. गॅझेटियर लागू करा म्हणजे काय, तर त्यावेळी कुणबी म्हणून जी लोकसंख्या गणली गेली ती लोकसंख्या ग्राह्य धरून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या असा तो विषय आहे. ते असंही सांगतात की साधारण 1871ला रोजी ब्रिटिशांनी जनगणना रिपोर्ट तयार केला. सेन्सस जे तयार व्हायचे ते बॉम्बे प्रोव्हिन्स, हैदराबाद प्रोव्हिन्स असे तयार व्हायचे. हैदराबाद प्रोव्हिन्समध्ये म्हणजेच जनगणनेमध्ये एखाद्या समाजाची संख्या या संदर्भात लेखक विश्वास पाटील यांनीही भाष्य केलं आहे.
ते सांगतात, हैदराबाद गॅझेटियर किंवा सातारा गॅझेटियर म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून ती सारी तेव्हाची ब्रिटिश हिंदुस्थान सरकारने तयार केलेली प्रचंड माहिती आणि डेटा पुरवणारे खंड आहेत. स्वतः हैदराबादच्या निजामाने कोणतेही गॅझेटर छापलेले नाही. संपूर्ण देशाच्या नियोजनाच्या दृष्टीने प्रिन्सली स्टेट म्हणजेच तेव्हाच्या भारतीय संस्थानी राजवटीमध्ये सुद्धा ब्रिटिशांनी स्वतःबरोबर जनगणनेचे काम करून घेतले. पण महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे अशी, तेव्हाच्या हिंदुस्थानात ब्रिटिश सरकारने जनगणना सुरू केली, त्यांचा डेटा जसजसा गोळा होत गेला तसे गॅझेटियरचे खंड प्रसिद्ध करण्यात आले. जनतेच्या सोयीसाठी प्रांतवार माहिती मिळावी या उद्देशाने इम्पिरियल प्रोव्हिन्शियल गॅझेटियर बनवण्यात आले. 1909चे हैदराबाद स्टेटचे गॅझेटियर बनवले गेले. त्याचे संपादन मिर्झा मेहदी खान आणि हैदराबादचे माजी अर्थसचिव सी. विलमोट यांनी केले. विश्वास पाटील म्हणाले, ही सगळी जिल्हा गॅझेट आहेत. ती साधारण 1890 पासून तयार झाली. यात मुख्यत्वे 1881च्या जनगणनेचा रेकॉर्ड पडलेला आहे. हैदराबाद गॅझेट नावाचं कुठलंही गॅझेट नाही. ब्रिटिश इंडियाची एकूण 34 गॅझेट्स आहेत. लोकांना समजावं म्हणून याचीच प्रोव्हिन्शियल गॅझेट बनवलं. प्रोव्हिन्शियल गॅझेटचाच भाग हैदराबाद गॅझेट म्हणून घेतला असावा. राज्य सरकार हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबत कायदेशीर सल्ला घेत असल्याची माहिती आहे. परंतु यात केवळ आकडे असल्याने ते जसंच्या तसं लागू करता येणार नाही अशीही चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाचे काही निर्णय पुढे आलेत, ते आम्ही विचारतोय की सरसकट आरक्षण देता येत नाही. विशेष करून हैदराबाद गॅझेटियर संदर्भात उल्लेख केलेला सध्या एक मसुदा तयार केलेला आहे. या कायद्याने कसोटीला उतरलं पाहिजे म्हणून महाधिवक्त्यांशी चर्चा करणार. तर मंत्री शंभूराज देसाई यांनी हैदराबाद गॅझेटवर भाष्य करताना म्हटलं की हैदराबाद गॅझेटियरमध्ये त्यांनी विभागवार इतक्या इतक्या संख्येचे कुणबी आढळून आलेले आहेत असं लिहिलेलं आहे. त्या संख्येत नावे नाहीत. कुठलंही नाव त्या गॅझेटियरमध्ये दिलेलं नाही. मी त्यांच्यासोबत चर्चेला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेट तसंच लागू करा. आम्ही तेलंगणा सरकारसोबत स्वतः चर्चा केली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेलंगणा सरकारला पत्र लिहिलं. आमच्या अधिकाऱ्यांची एक उच्चस्तरीय समिती आम्ही तेलंगणा सरकारकडे पाठवली. ते शोधण्यासाठी आम्ही स्वतंत्र एजन्सी तिथे कामाला लावली. त्यांनी स्कॅन डॉक्युमेंट आणले. त्याचा आम्ही सहभाग अभ्यास केला, असं मंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलं.
हैदराबाद गॅझेटसोबत काढलेल्या GRनुसार हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्यानुसार भूमिहीन, शेतमजूर, भूधारक किंवा बटई शेत करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहे. या प्रतिज्ञापत्रानुसार उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करून अर्जदारास जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतला जाईल. माजी महाधिवक्ता श्रीहरी अने हैदराबाद गॅझेट हे पुरावा असू शकतो की नाही याबद्दल आपली भूमिका सांगितली आहे. माजी महाधिवक्ता श्रीहरी अने यांनी म्हटले आहे की एखादी वस्तुस्थिती सिद्ध करण्यासाठी पुरावे लागतात. त्यापैकी हा एक पुरावा होऊ शकतो. मात्र एकमात्र पुरावा कधीच होऊ शकत नाही. कारण यातून एवढंच सिद्ध करण्याचा प्रयत्न होईल की मराठा आणि कुणबी एक आहेत. या व्यतिरिक्त ते खरोखर एक आहेत की नाही हे अनेक सामाजिक संदर्भांसह पाहिलं जात असतं. कागदोपत्री पुरावे महत्त्वाचे असतात. जुन्या पुस्तकांमध्ये संदर्भ असतात किंवा संशोधकांनी जी कामे केलेली असतात ते पाहिलं जातं. त्याचा हा एक कागदोपत्री पुरावा आहे. मराठा आरक्षणाच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadanvis प्रसारमाध्यमांसमोर बोलताना म्हणाले, आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे, मात्र आरक्षण व्यक्तीनं क्लेम करायचं असतं. सरसकट आरक्षण दिलं तर कायदेशीरदृष्ट्या ते टिकणार नाही. सरकारची ही भूमिका मनोज जरांगे पाटील यांना देखील मान्य आहे. त्यातून हा तिढा सुटला. त्यानुसार सरकारनं अध्यादेशात बदल केला आणि तो अध्यादेश जारी केला. त्याचबरोबर आंदोलकांच्या इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या, त्या सर्व मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीनं मान्य केल्या आहेत. मराठा आरक्षणाबाबत हा मार्ग निघाल्यामुळे मराठवाड्यात राहणाऱ्या मराठा समाजाच्या लोकांचा कधी काळी रक्ताच्या नात्यातील लोकांचा कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर नियमानं त्यांना हे प्रमाणपत्र देता येतं.
हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंद शोधणं सोपं होणार आहे. त्यातून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले, ज्यांचा खरा क्लेम आहे मात्र कागदपत्रांच्या अभावी ज्यांना ते आरक्षण घेता येत नव्हतं अशा मराठा समाजातील लोकांना याचा फायदा होणार आहे. हा सर्व प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यात होता. कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाहीत. त्यामुळे मराठवाड्याच्या दृष्टीने हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता. मराठा आरक्षणाबाबत आम्ही संविधानिक तोडगा काढू शकलो आहोत आणि ते न्यायालयात देखील टिकेल असं मला वाटतं. मराठा आरक्षणावरील सरकारच्या निर्णयासंदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, राज्य सरकारने नेमलेल्या उपसमितीनं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यांना कागदपत्र दाखवण्यात आली. त्यांना अपेक्षित असलेला जीआर अर्ध्या तासात त्यांना दाखवण्यात येईल. यातून त्यांना अपेक्षित असलेला आंदोलनाचा शेवट होईल. समिती आणि शासनाची भूमिका आहे की मराठा, SC, OBC, NT इत्यादी कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये ही सरकारची भूमिका आहे. हैदराबाद गॅझेटच्या संदर्भातील हा निर्णय आहे. यात सातारा, पुणे आणि औंध देखील आहे. मात्र त्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे. हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात देखील सर्व चौकशी पडताळणी करून जर खरोखरच कुणबी हे प्रमाणपत्र देणं आवश्यक असेल तर ते दिलं गेलं पाहिजे ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं शासनानं निर्णय घेतला आहे. जीआरच्या संदर्भातील कायदेशीर बाबींना सरकार तोंड देईल. हे आंदोलन वंचित मराठा समाजाला न्याय देण्यासाठी होतं. सरकारनं त्यात पुढाकार घेतला आहे.